आची उपदेश नका करू नाश. अरे आपण ज्या आयुष्यरूपी पटपडद्यावर जगतो तिथं कीर्तीची सामुग्री ठेवा आणि आपल्यासाठी हसणाऱ्यांपेक्षा रडणाऱ्यांची सामुग्री ठेवा, तेव्हा आयुष्याचा दोऱ्याचा रंग पडतो. मी रोज समाज प्रबोधनाच्या माध्यमातून कीर्तन करताना सांगेल महाराज, दहा पंधरा दिवसापूर्वी सिल्लोड तालुका आहे आमच्या बाजूला संभाजीनगरमध्ये, नानासाहेब संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड तालुका आहे, तिथल्या एका तलाठ्याला दोन पोरे, दोघही मास्तर आहेत. जाणकार माणसं लक्षात ठेवा. हो, तलाठी ज्यांचा बाप आहे, ज्याची दोघही पोरं मास्तर आहेत, आणि तो माणूस गेल्या पंधरा दिवसापासून पाचोऱ्याच्या बस स्टँडवर भीक मागून खात होता. तुम्ही भोईटीकर चांगले आहेत, तुम्ही पहाडपट्टीच्या एरियात आहात, माणुसकीची शिदोरी तुमच्याकडे आहे. ज्या बांधवांकडे माझं कीर्तनाचा आजचा कार्यक्रम आहे, सुभाषदादांच्या परिवारात पाच पाच भाऊंचा एकोप आहे. कलियुगात धर्मबाबा कुठे एकोपा पाहायला भेटतो? अरे सख्खे भाऊ पक्के वैरी झालेत. अशा कालखंडाच्या वेळेस पाच पाच भाऊंच्या संघटनेतनं असा कुठला तरी देवदेश धर्माच्या आणि अध्यात्माच्या कार्यासाठी कोणीतरी पुढे येऊन कीर्तनाची सेवा घेतो, ही भाग्याची लक्षणं आहेत महाराज. प्रारब्ध चांगला आहे, विचार चांगला आहे. त्या घरात शिक्षणासोबत कष्टाची जोड आहे, कष्टासोबत शिक्षणाची जोड आहे. अरे तलाठी ज्यांचा बाप, दोघही पोरं मास्तर आहेत. तलाठी असणारा माणूस पंधरा दिवसापासून पाचोऱ्याला भीक मागत होता. आमच्या वंदे मातरम संघटनेला तिथल्या रिक्षा चालवणाऱ्या पोरांनी सांगितलं, फोन आला की महाराज एक तलाठी माणूस आहे, पंधरा दिवसापासून पावडे खातोय, तिथं कुणाजवळ तरी भीक मागून खातोय. आम्ही विचार केला, आमच्या गोंदूरवरची वृद्ध आश्रम आहे, धुळ्याच्या बाजूला गोंदूर आहे, गोंदूरच्या बाजूला वृद्ध आश्रम आहे. आमच्या वंदे मातरम संघटनेतल्या पोरांनी त्या तलाठ्यांना उचललं, त्यांना जेव्हा तिथं जमा केलं, मी परवा परवा ज्यावेळेस शिरपूरचा कार्यक्रम करून जेव्हा त्यांना भेटलं, त्यांची मुलाखत घेतली, एक तलाठी माणूस असा बसलेला होता. मी त्यांना विचारलं, म्हटलं दादा तुम्ही तलाठी असाल, तुमची पोरं मास्तर आहेत, तुम्हाला भीक मागायची काय गरज? तुम्हाला अशी पेन्शन आहे की तुम्ही दोन माणसं रोजानं लावाल, महिन्यानं लावाल, स्वयंपाक करायला एक बाई लावून घ्याल. म्हणजे महाराज माझं कुठंतरी कर्म चुकलं, मी मुलांसाठी पैसे कमवता कमवता एक दिवस तलाठी पदावरनं मी बदनाम झालो पोरांसाठी पैसे कमवताना. काय झालं, माझ्याकडनं कुठंतरी गैरव्यवहार झाला, मी सापडलो, मला ड्युटीवरनं अबाधित सस्पेंड करण्यात आलं. ना मला पेन्शन राहिली, ना माझ्याजवळ पैसा राहिला. म्हटलं मग भीक मागण्याची गरज काय आली?
फक्त भीक मागण्याची गरज याच्यासाठी आली. ऐका भोयटीकर माझ्या ताईंनो, दादांनो, रोज तुम्हाला देव सांगणारे बाबा येतील. मी समाज प्रबोधनाचा हुद्दा आणि मुद्दा बोलणारा माणूस आहे. मी त्यांना विचारलं, म्हटलं दादा जाऊ द्या हो, नोकरी गेली तुमची, जाऊ द्या, नसेल पेन्शन. त्या माणसानं सांगितलं, म्हणे बाबा माझ्याकडे छत्तीस एकर जमीन आहे. किती एकर जमीन आहे? छत्तीस एकर जमीन आहे. दोघं पोरांना जमिनी, मी ज्या वेळेस सस्पेंड झालो तो कालखंड मला आठवत होता की माझ्यावर काहीतरी प्रहारित आपत्कालीन संकट येईल, माझ्यावर संकट येत नाही तोपर्यंत मी ती जमीन मुलांच्या नावावर केली नाही तर त्यावेळेस ती जमीनही जमा झाली असती. म्हटलं हुशार आहेत, मुलांच्या नावावर जमीन करून दिली, मग भीक मागायची गरज का आली? म्हणे महाराज घर वावर पोरांच्या नावावर केले. कोरोनाच्या कालखंडात माझी पत्नी गेली आणि दोघही पोरांनी मला वागवणं कंटाळा केला. दोघही पोरं मला वागवत नाही. म्हटलं कोरोनात पत्नी मेली, मग मुलांकडे म्हणे दोघही सुना वागत नाही, दोघही मुलं वागत नाही. म्हटलं गाव तुमची भावनकी. त्या माणसाचा कंठ दाटला आणि त्यानं सांगितलं, महाराज मी माझ्या आयुष्याच्या दोऱ्यात ना दिवाळीला कधी माझी बहीण माझ्या घरी पायरी चढून आली, ना मी कधी बहीण भाचींना कधी साडी घेतली नाही, ना भाच्यांना ड्रेस घेतला नाही. मी आयुष्यभर माझ्या पोरांसाठी जीवनाचा संपूर्ण सारीपाट वेचताना माझी जन्मदाती माय कधी माझ्या घरी आली नाही. माझा बाप मरतो तोपर्यंत मी त्याला भेटायला गेलो नाही. मी भाऊबंदकी पाहिली नाही ना गाव पाहिलं नाही. मी कधी माझ्या डिकऱ्यांना पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा घेतला नाही ना माझं आयुष्य संपतं तोपर्यंत माझा भाऊ कधी शिल्लोडला येऊन कपभर माझ्या घरी चहा पिला नाही. मग त्यावेळेस कळालं महाराज की माणसाचं आयुष्य फक्त लेकराबारांसाठी खर्च करू नये. अरे जीवन जगताना असे जगा, जितकं आपल्या पोटच्या पोरावर प्रेम करू ना तितकं भावांच्या पोरांवरती सुद्धा प्रेम करा. याच खानदेशाच्या मातीत इथले अर्धे संबंध महाराष्ट्राच्या खानदेशाच्या बाउंड्रीवर आहेत, इथल्या अर्ध्या बाया तिकडच्या आहेत. आपल्याच खानदेशात अशी रीत होती, अरे आपल्या घरी कोणत्याच चिवड्याचा पदार्थ होत असताना मसाला न होता, पण आईच्या हाताला अशी चव होती की साध्या लोखंडच्या तगारी चिवडा जरी व्हायचा, जिऱ्याची फोडणी दिली जायची, पण डिकरा खोकरा सग्गा चुलत दल्लीस पापट्यात कांदा फोडीसन मुरमुरा खायत, पण प्रत्येकना हृदयमा प्रेम होतं. म्हणून मरणात का मांडी देवानी घाई होती, म्हणून मरणात का मांडी देवाने घाई होती. आता खल्लीना मरी जास पण मांडी देवाला लाज वाटस का? या हृदयातलं प्रेम झटकलं गेलं.
या हृदयात प्रेम राहिलं नाही. त्या तलाठींची जेव्हा मुलाखत घेतली तर त्यांनी सांगितलं, महाराज आयुष्यभर मी चुकीचा वागलो, त्याचं हे फळ मला भेटलं. याच्यासाठी तुमचंही आयुष्य सुधरावं म्हणून डोक्यात एवढंच ठेवा, वाहिल्या उद्वेग दुःखाचे केवळ आणि भोगणे ते फळ संचिताचे. आपल्या संचितात देवाने काय लिहिलंय याच्यापेक्षा दूरदृष्टीनं आपल्या कर्मात एक नीती ठेवा. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य आणि घातलिया भय नरका जाणे. अरे ज्या घरी सासवा जिवंत असतील तिथल्या सुनांनी देव शोधायचा आणि मग महादेवावरती पाणी टाकायचं. हा भ्रम सोडा. घरातल्या सासूला एक डेगडी भर पाणी गरम करा तरी महादेव आपल्या घरी येईल. महादेव बी भिजाडा ना आणि सासूना डोळ्यास मी आसरू बी काढा ना, कोणता दिन देव आपला घरी? गणच पोर येत असा सग्गी मायशी दादावरीच बोलतात नाही, माय मरणी का पट गाव जे वाढतात कवाय मायना आशीर्वाद भेटी. एक सूत्र डोक्यात ठेवा, जिवंतपणे आपल्या मायबापांजवळ वेळ द्या. जिवंतपणे. वीस बावीस दिवसापूर्वी मालेगावला संगीत रामायण केलं आम्ही, सटाण्या परिसरात संगीत रामायण केलं. आईच्या विषयावरती बोलताना एक क्लास वन अधिकारी माझ्याजवळ आले आणि मला सांगत होते, महाराजजी तुम्ही आईवर बोलत होता तेव्हा हृदयातला बाण फुटला, डोळ्यातनं अश्रू निघाले. माझी आई जिवंत आहे, माझ्या आईला महिन्याला बेचाळीसशे रुपयाच्या औषधी लागतात. म्हटलं साहेब मी तुमच्या आईच्या गोळ्या आठ दिवसात बंद करेल, फक्त मी सांगेल तेवढं करा. काय करू महाराज? म्हटलं तुमचा दिनक्रम काय आहे? म्हणजे महाराज सकाळी उठावं, ड्युटीला जावं, संध्याकाळी यावं, घरात कपडे काढावे, हातपाय धुवावे, पत्नीनं चहा आणावा, बेडवर झोपावं, टीव्ही पाहावी, जेवण करावी, झोपावं. म्हटलं उद्यापासून साहेब पंधरा दिवसाचा एकच नियम करा, घरी ज्या वेळेस याल ना पत्नीला चहा ठेवायला सांगितलं का हातपाय धुतून हातपाय पुसता पुसता आईच्या रूम मध्ये जा. पत्नीला सांगा मला आणि एक कप आईला ठेवून आणि दोन कप चहा आणा, आईच्या मांडीला मांडी लावून बसा. तुम्ही चहा प्याल ना तेव्हा आईलाही सांगा चहा प्या. असं असं दहा पंधरा दिवस करा, तुमच्या आईच्या गोळ्या बंद होतील. कारण रोज तुमची माय तुमच्या शब्दासाठी झुरणी पडलेली आहे की तुम्ही तिच्याशी बोलावं. रोज तुमची माय वाट पाहते की माझं लेकरू माझ्याशी बोलेल. अरे आपल्या पद पदव्या कितीही मोठ्या राहू द्या, आपल्या आईसमोर पद आणि पदव्या चालत नाही. आपण तिचं लेकरू राहतो, आपण तिचं लेकरू राहतो. काय करतात तुम्ही? एवढ्या मोठ्या तलाठी माणसाला रस्त्यावर भीक मागण्याची वेळ आली. मला त्यावेळेस कळलं की चौतीस बिघा जमीन ज्या पोरांनी जिरवली त्यांना बाप आठवला नसेल, त्या सुनांना आठवला नसेल.
अरे पंधरा दिवस आपला बाप घरी नाही, त्या पोरांना दयामया काही हृदयाचा पाना फुटला नसेल? त्या पोरांनी कधी बापाचं झोक्यामध्ये खेळवताना आठवलं नाही? त्या बापानं जी जे सहकार्य केलं आठवलं नाही? ज्या वेळेस अशी जिवंत उदाहरणं समाजातली वेचली जातात त्यावेळेस चोखोबा रायांच्या या अभंगातलं तिसरं प्रमाण वाटतं की चोखोबाराय तुम्ही खरंच सांगितलं होतं की सर्व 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 हे आदी अतिशय सर्व ही माणसं आपल्या सुखात आहे, दुःखात नाहीत, आपली स्वार्थीपणानं चाहूल घेतात. म्हणून चोखोबा राय स्वार्थीपणाचा दाखला देतात अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
अवघे.